स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग यांनी मध्यरात्री खोटले धनगरवाडी माळरानावर सुरू असलेल्या जुगाराच्या पटावर धाड टाकली आहे. या कारवाईमध्ये 4 फोर व्हीलर, मोबाईल, दुचाकी यांच्यासह 1,43,000 रोख रक्कम व लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर जुगार खेळण्यासाठी आलेल्या जिल्हाभरातील 15 संशयित आरोपींविरोधात मालवण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती मालवण पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांनी दिली आहे. 1 एप्रिल रोजी रात्री 1 वाजून 10 मिनिटांनी खोटले धनगरवाडी मालवण येथे अंदर बाहर पट जुगारावर पैसे लावून काहीजण जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग यांनी या ठिकाणी धाड टाकली आणि सुमारे 37,58,690 किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून यामध्ये रोख रक्कम 1,43,390 तसंच एक मोबाईल फोन, 4 फोर व्हीलर आणि एक मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी मालवण पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक प्रतिज्ञा खोत अधिक तपास करत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.